कुन्या गावाची आलीया हो पाटलीन, काय म्हणता पाटलीन बाई मग?
तर बघा नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला मला एवढं दाखवायचं आहे बघा, ही आमची टमाट्याची बाग आहे.
काय दाखवायचे? हो, टमाट्याची बाग काय करणार नेमका त्या बागच?
अहो पवनची पप्पा, बाजारात गेले होते मी.
हां हां.
बाजारात गेल्यावर टमाटर विचारलं, चाळीस रुपये पाव किलो टमाटर.
अरे बापरे, लका मग.
वीस रुपयाला कोण विचारत नव्हतं, ते चाळीस रुपयाला झाले.
हां
ते शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे बर का.
हां, बरोबर आहे की. आनंदाची बातमी, टमाट्याला आला भाव.
हा, पण मला खायला परवडत नाही ना. एक तर मी परिस्थितीने एवढी गरीब, एवढी गरीब.
तुला खायला प हां बरोबर. केवढी? बघा मित्रांनो, अर्पिता ताई केवढ्या गरीब आहे त्या. आणि अर्पिता ताई खरी स्टोरी सांगतात, खोटी कधी सांगत नाही ते बरं का स्टोरी.
हा, तर मग काय झालं माहितीये का, पण आपलं कुठं बजेट आहे एवढं महाग टमाटर आणायचं.
हां
किती दिवसात नाही एक तर झालं एवढं महाग, आणि त्याला आपण कशाला काय म्हणायचं.
हो बरोबर आहे अगं. हां बरोबर आहे की.
म्हणून मी काय केलं, आपल्या घरीच टमाट्याचं झाड लावलं.
तर
त्यांचा पण फायदा ना आपला पण फायदा.
तर बघा मित्रांनो, तुमचा पण फायदा होईल. तुम्ही पण अशा प्रकारचे टमाटे लावा. आणि ही अर्पिता ताईने टमाटे बांधलेले आहे ती झाडांना, त्याच्यामुळे झाडं एवढे छान सुंदर आलेले आहे ती. आणि अर्पिता ताई पण अं, छान सुंदर आहे, ते म्हणून टमाट्याची बाग पण छान.
तर एक गोष्ट महत्वाची सांगायची म्हणजे काय, शेतकऱ्याकडनं
हां काय? हां
टमाटे घेताना कमी जा स्वस्तातच जाते बरं का.
बरोबर आहे, त्यात काय विषयच नाही.
एवढे चाळीस रुपये पाव किलो जात नाही ती.
हां
मला तर वाटतं चाळीस रुपये किलोनं जात असतील शेतकऱ्याकडनं बरं का. आणि तिथं गेल्यावर चाळीस रुपये पाव किलो होती ती, म्हणजे एकशे वीस रुपये किलो होती पुन्हा. खरं खोटं आहे?
हो बर बरोबर आहे अगं अर्पिता, तुला पण हिशोब पक्का जमतंय की अगं.
तर मग जरा असा अन्याय होऊ नये बरं का शेतकऱ्याला, पण दुर्दैवच म्हणायचं, पण अन्याय होतोय तर होऊ द्या, जाऊ द्या, आता काही त्याला बोलून काय फायदा नाही.
हां बरोबर आहे की अगं. हां नाही इलाज आहे त्याला, काय उपचारच नाही म्हणायचं, बरोबर का?
हा, तर हे शेतकरी गप असते त्याच्यामुळे.
काय आता शेतकऱ्यांना काय करावं अर्पिता मग?
हा, तर मग काय आपल्याला तर काय करायचं आहे, शेतकरी गप बसते म्हणजे एका अर्ध.